नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! भवानी! हिंदवी स्वराज्य युवा संघटना व येळ्ळूर ग्रामस्थ यांच्या
छत्रपती शिवाजी महाराज!
राजमाता, राष्ट्रमाता माता जिजाऊ साहेबांचं, माता जिजाऊ साहेबांचं! महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान जय.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की! हर हर महादेव, हर हर महादेव!
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर अधिपती.
की महिला सुद्धा काही कमी पडल्या नाहीत. ग्रामपंचायतचे अध्यक्ष आणि बाकी सगळे इथं त्यांच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य त्या सुद्धा ड्रेस कोडमध्ये आणि त्यांनी सुद्धा दाखवून दिलं की आम्ही सुद्धा तारा राणींचे वंशज आहोत. तर ग्रामपंचायतचे सदस्य ड्रेस कोड दिसत नाहीये. या मुलांचं मी ह्याच्यासाठी कौतुक केलं की इतका पाठपुरावा त्यांनी केला. मी मोठा नाहीये, छत्रपती संभाजीराजे ही व्यक्ती मोठी नाहीये, पण त्या घराण्यातला वंशज इथं यायला पाहिजे. मी एक नुसता माध्यम आहे. त्यांनी इतक्यापर्यंत त्यांचा पाठपुरावा होता की ते आमच्या सुविधा पत्नी संयुक्ता राजेंना सुद्धा त्यांनी संपर्क साधला आणि आम्हाला दुसरा कुठला पाहुणा नको तर संभाजीराजे पाहिजे, कारण का ते शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. मी काल कोल्हापूरपासून 150 किलोमीटर लांब होतो आणि मला पुण्याला जायचं होतं. मला घरून फोन आला आणि सांगितलं, कार्यक्रम चुकवाल चुकू, तुम्हाला लवकर पुण्याला जायचंय म्हणून. अजिबात चालणार नाही. म्हणजे संयुक्तांचा फोन आला, डॉक्टर सर, अडके सर, कुठलाही कार्यक्रम चुकवायचा नाही. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरणाने मुलांनी सगळे कष्ट घेतलेले. मी म्हणते, मी दिलेले शब्द केव्हा चुकवत नाही, नाही तरी माझा तुम्हाला सूचना आहे. म्हणून अशा पद्धतीने या मुलांचा एवढा पाठपुरावा होता, हे मला खऱ्या अर्थाने कौतुक करायचं. आणि हे शिवाजी महाराजांना अपेक्षित आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य का निर्माण केलं? म्हणजे हिंदवी स्वराज्य संघटना आपण स्थापन केली, चांगली बाब आहे, कौतुकास्पद आहे. पण शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं? हे स्वराज्य काय नुसतं महाराष्ट्रासाठी मर्यादित होतं का? दक्षिणेत म्हणजे जिंजी म्हणजे तामिळनाडूमध्ये जिंजी किल्ला आहे, जिंजी म्हणतात तिथं, आता जिंजी म्हणतात. तर हा जिंजी किल्ला सुद्धा शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला तामिळनाडूमध्ये. काय दृष्टिकोन शिवाजी महाराज असतील बघा. ज्यावेळी संभाजी महाराजांना मारलं गेलं त्यावेळी मराठा औरंगजेबला वाटलं की आता आपण सगळं ताब्यात घेतलं. त्यावेळी राजाराम महाराजांना, संभाजी महाराजांचे धाकटे बंधू आणि ताराराणींचे नवरे यांना आपलं हिंदवी स्वराज्य जर चालवायचं असेल तर हा वारस हा सुरक्षित पाहिजे, म्हणून त्यावेळी राजाराम महाराजांना रायगडवरनं पलायन करावं लागलं. आपण नेहमी म्हणजे राजगड, आग्रा ते राजगड शिवाजी महाराजांचा आपण नेहमी उल्लेख केला जातो. तेवढंच महत्वाचं आहे की राजगड किल्ला ते आपली दुसरी राजधानी नंतर जी झाली त्या जिंजी किल्ल्यापर्यंत राजाराम महाराजांना जावं लागलं. आणि आपल्या दक्षिणेच्या कोपऱ्यात म्हणजे तामिळनाडूमध्ये एवढा मोठा किल्ला शिवाजी महाराजांनी तिथं उभा केला, किंबहुना त्यांच्या ताब्यात ठेवला. आणि 1689 ते 1690 ते त्याच्या पुढे 8-9 वर्ष मराठ्यांचं साम्राज्य हे जिंजी किल्ल्यातनंच चालू होतं. म्हणजे किती शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन असेल तुम्ही पण बघा. म्हणजे आपण तर बेळगावच्या सगळ्या लोकांचं मला कौतुक याच्यासाठी करायचं आहे की तुम्ही खऱ्या खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आचार विचार जीवन ठेवलेला आहे. जे नुसतं महाराष्ट्रापुरतं शिवाजी महाराज मर्यादित नाही आहेत, ते तामिळनाडूपर्यंत गेलेले आहेत, वर तर गेलेच. तुम्ही दक्षिणाचं मी तुम्हाला मुद्दाम सांगायला लागलो. तिथं वेल्लोर, आज तुमच्या गावाचं तुम्ही म्हटलं आमच्या गावासारखं कुठलंच नाही, पण तिथं सुद्धा शिवाजी महाराजांनी दुसरा किल्ला ताब्यात घेतला होता, तो म्हणजे वेलोर. म्हणजे तुमच्या दोन गावात साम्य आहे, हे सुद्धा वेल्लोर गाव आहे, ते वेल्लोर किल्ला आहे. म्हणजे तुमच्या गावात आणि शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतलेल्या किल्ल्यामध्ये किती साम्यता आहे, तुमच्या विचारामध्ये साम्यता आहे. हे स्वराज्य स्थापन करत असताना शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी का दिला? 350 वर्षानंतर सुद्धा एवढं प्रेम, एवढं आस्था आज शिवाजी महाराजांच्या बद्दल काय? आज त्यांच्या वंशजाला का मान सन्मान आहे? तुम्ही खासदार म्हणून मला बोलवलं? अजिबात नाही. शिवाजी महाराजांना वंशज म्हणून तुम्ही बोलवता. असं कुठल्या राजाच्या एवढ्या 13व्या पिढ्याला मान सन्मान मिळतो? हे शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी स्थापन केलेले आहे. हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? हे स्वराज्य हे सुराज्य कसं करता येईल? नुसतं इतिहासाचे पुस्तक वाचून चालणार नाही. त्या इतिहासाचे पुस्तक वाचून झाल्यानंतर ते आपण आत्मचिंतन, आपण आत्मसात कसं करू, आपण शिस्तबद्ध कसं राहू, आपण शिवाजी महाराजांसारखं कसं होऊ शकतो, आपण स्वतःला केव्हा म्हणू बाबा मी शिवाजी महाराज 1% तर झालो, त्यावेळी खऱ्या अर्थाने हे स्वराज्य हे सुराज्य झालं असं समजलं. आज मला सांगा, एवढ्या उन्हात तानात काय गरज आहे लोकांनी इथे येऊन थांबायची? काय गरज आहे? एवढा विचार हा शिवाजी महाराजांनी जो पेरलाय आपल्यात, ही खऱ्या अर्थाने मग ते कशाही पद्धतीचं तुम्ही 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 स्वराज्य बघा, त्यांचं ऍडमिनिस्ट्रेशन घ्या, वॉरफेअर स्ट्रॅटेजी घ्या, गनिमी कावाची स्ट्रॅटेजी असेल, त्यांची जलनीती असेल, त्यांनी शेतकऱ्यांसाठी दिलेलं संरक्षण असेल, मावळ्यांना दिलेली ताकद असेल, महिलांना दिलेला सन्मान असेल, आपल्या सामान्य शेतकऱ्याला सांगितलं, बाबा स्वराज्य हे आपण आपलं स्वराज्य पाहिजे, दुसऱ्यांची आपल्याला हुकुमशाही नको, हे आपलं आपलं राज्य आहे. हा विश्वास दिला तिने. सामान्य शेतकरी हा झाला मावळा. जे एक गोष्ट अशी नाही शिवाजी महाराजांच्या पूर्ण कार्यपद्धतीत तिथं आपण सांगू शकतो की इथं शिवाजी महाराजांनी हात लावला नाही. आणि सगळ्यात काय आपण घ्यायचं शिवाजी महाराजांचं, तो म्हणजे स्वाभिमान. मगाशी मला वाटतं सूत्रसंचलन करत असताना सांगितलं, आपलं गाव येळूर गाव आहे, स्वाभिमानी गाव आहे. जो सर स्वाभिमान हा शब्द जर कोणी आपल्याला दिला असेल तर तो शिवाजी महाराजांनी दिला. जे औरंगजेबला असं हुडून लावलं त्यांनी ते. अरे औरंगजेब एवढा मोठा तो बादशाह, आज सुद्धा आपण स्वाभिमानाने का राहतो? त्याचा हा शब्द सुद्धा शिवाजी महाराजांच्या.